नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आपल्या gganitacha YouTube चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत इयत्ता 12वी विषय हिंदी. हा आजचा आपला दुसरा पेपर. आज दिनांक होती 11/2/2026 आणि आजचा विषय होता हिंदी. वेळ आहे 3 तास आणि गुण आहेत 80. हा 80 मार्कांची संपूर्ण कृतीपत्रिका आपण पाहणार आहोत, म्हणजेच प्रश्नपत्रिका आपण पाहणार आहोत. HSC बोर्डचा हा पेपर आहे. यासाठी सर्वात जास्त आपण रिव्हिजनसाठी संपूर्ण प्रश्नपत्रिका तुम्हाला उत्तरासहित आपण एकाच ठिकाणी दिलेले आहे. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि तुमचे उत्तर बरोबर आहेत का हे सुद्धा तुम्ही नक्की पहा. किती गुण मिळतील हे तुम्ही पाहू शकता आणि लवकर तुमचा रिझल्टसुद्धा या मेच्या एंडिंगपर्यंत येणारच आहे. चला तर मग काही बेसिक इन्स्ट्रक्शन पाहून लगेच आपण व्हिडिओ सुरुवात करूया. संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा, स्किप करू नका. कृतीपत्रिका के लिए सूचना दिलेल्या होत्या तुम्हाला 4, कारण बोर्डाला पेपरला गेल्यानंतर मुलं घाबरले असं सूचना वाचत नाही, डायरेक्ट पेपरला सुरुवात करतात. आधी सूचना वाचून घ्या आणि नंतर सुरुवात करूया. सूचना के अनुसार गद्य पद्य विशेष अध्ययन का तथा व्यावहारिक हिंदी की कृतियों में आवश्यकता अनुसार आकृतियों में उत्तर लिखना अपेक्षित है. दूसरा है, सभी आकृतियों के लिए पेन का ही उपयोग कीजिए. सभी आकृतियों में उत्तर पेन से ही लिखना आवश्यक है. व्याकरण विभाग की पूछी गई कृतियों के उत्तरों के लिए आकृतियों की आवश्यकता नहीं है. फक्त व्याकरणामध्ये तुम्हाला या आकृतीची आवश्यकता नाही आहे. विभाग 1 आपण पाहणार आहोत, गद्य विभाग. यामध्ये हा 20 गुणांचा आहे गद्य विभाग. 20 गुणामध्ये काय काय येतं आपण हे पाहूया. तुम्ही आता कशी प्रश्नपत्रिका सोडली, तुमचे उत्तर किती पडतील तुम्ही सुद्धा स्वतः पहा. कृती क्रमांक 1 अ यामध्ये एक तुम्हाला गद्यांश दिलेला आहे, म्हणजे पाठातील एक उतारा आहे आणि तो उतारा वाचून तुम्हाला त्या प्रश्नाची उत्तरं लिहायची आहेत. कुछ दिन बाद कुछ दिन एक सुंदर नवयुवक साधु आगरे के बाजार में गाता हुआ जा रहा था. लोगों ने समझा इनकी मौत आ गई है. वे बैठे उसे नगर में. तर असा हा संपूर्ण पॅसेज आहे. आपण हा पूर्ण वाचून पाहत नाही आहोत उतारा यामध्ये. तर इथे पहा काही खुणा केलेल्या आहेत मी, तुम्ही पहा. प्रश्न वाचल्यानंतर तुम्हाला उत्तर कळेल. तुम्ही पूर्ण पॅसेज वाचून घ्या काळजीपूर्वक, तर उत्तर कळेल. संजाल पूर्ण कीजिए आहे 2 गुणांसाठी. शिपाइयों को इन बातों का सुध न रही, म्हणजे काय, यांना शिपायांना आठवण नाही राहिली कशाची, तर पहा या ठिकाणी आहे याचं उत्तर. साधु के मुखमंडल की तेजी के किरण फूट रहे थे, जिनके जिनमें जादू था, मोहिनी थी और मंत्र मुग्ध करने की शक्ति थी. शिपाइयों को यह न सुध रही, काय सुध न रही, न अपनी सुध रही, न हथकड़ियों की पहला ऑप्शन, न अपने बल की, न अपने कर्तव्य की, न बादशाह की, न बादशाह के हुक्म की. या ठिकाणी 4 ऑप्शन लिहा, न हथकड़ियों की, न अपने बल की, न बादशाह की और न अपने कर्तव्य की उनको सुध रह गई. या ठिकाणी पद्यांश उपयुक्त गद्यांश में आए शब्द युग्मक ढूंढकर लिखे. शब्द युग्मक म्हणजे जोडून आलेले शब्द, जे दोन शब्द एका रेषेने जोडले जातात. गाते गाते, धीरे धीरे, साथ साथ, हम के दम, दम के दम. या ठिकाणी पहा पॅसेजमध्ये तुम्हाला असं वाटतंय सर.
या ठिकाणी पहा, अशी रेषा असते, त्याला आपण शब्दयुग्मक म्हणतो. साथ साथ, गाते गाते, धीरे धीरे, त्यानंतर या ठिकाणी पहा दम के दम, असे जे शब्द असतात त्याला आपण शब्दयुग्मक म्हणतो. या ठिकाणी 2 गुणांसाठी तुम्हाला पॅसेज विचारलेला आहे. सच्चा कलाकार वह होता है जो उनकी दूसरों की कला का सन्मान करता है. बरोबर आहे. आपल्यामध्ये कितीही कलागुण असतील तरी आपण दुसऱ्याच्या कलेचा जर आपण रिस्पेक्ट दिला नाही, त्याचा सन्मान जर केला नाही, तर आपली कला असून नसल्यासारखी आहे. आणि जो सन्मान करतो तोच खरा कलाकार असतो असा अर्थ आहे. याबद्दल तुम्ही 4 ते 5 ओळीमध्ये तुम्ही इथं तुमचं शब्द मत सांगायचं आहे. 2 गुणांसाठी प्रश्न आहे, 2 गुण आउट ऑफ तुम्हाला मिळालेच असतील. तर दुसरा आहे गद्यांश पढ़कर सूचना के अनुसार कृती कीजिए. पहा इथे दिलं आहे CFC यौगिकों का एक खास गुण, गुण, सवाल, स्वाभाविक प्रश्न. या ठिकाणी मी टिकमार्क केलेलं आहे, तुम्ही पॅसेज वाचू शकता. याचं उत्तर मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. चला पॅसेज वाचून घ्या बारकाईने, म्हणजे तुम्हाला प्रश्नाचे उत्तर येतील. आकृती पूर्ण कीजिए. पॅराग्राफ पूर्ण झाल्यानंतर, हा पॅराग्राफ पूर्ण झाल्यानंतर इथे तुम्हाला विचारलेला आहे CFC यौगिकों की विशेषता आहे. काय आहे विशेषता? पहिल्याच ओळीमध्ये आहे कि वो नष्ट नहीं होते, उनका ऑक्सीकरण होता है, न ही अपघटन होता है, न ही पानी में घुलते हैं. पहा किती आहे त्याचे गुण. पहिला आहे हे पाणीमध्ये विरघळत नाहीत, नष्ट होत नाहीत, न तो ऑक्सीकरण होत आहे और न अपघटन होत आहे. 4 गुण तुम्हाला तिथे लिहायचे आहेत. नेक्स्ट विचारले तुम्हाला पहा या ठिकाणी इथे पहा, न ऑक्सीजन करना, न पानी में घुलते, न नष्ट होते, हे 4 लिहून घ्या. पुढचा 2 गुणांसाठी हा प्रश्न विचारलेला आहे. काय विचारला? निम्नलिखित शब्दों के लिए परिच्छेद में आए विलोम शब्द लिहा, म्हणजे याचे विरोधक शब्द लिहा. विरोध शब्द तर कोणते आहेत पहा, अपोजिट वर्ड, अवगुण, गुण. मी आता तुम्हाला दाखवलं होतं पॅसेजमध्ये टिकमार्क करून ठेवलेले आहेत मी गुण. अस्वाभाविकचा आहे स्वाभाविक, गलत, सही, उत्तर, सवाल किंवा प्रश्न, सवाल नाही पण प्रश्न हे त्याचं येणार आहे. त्याचं 2 मार्कासाठी स्वमत तुम्हाला विचारलेलं आहे. पर्यावरण रक्षा में हमारा योगदान, इन विषय पर 40 या 50 शब्द में अपना योगदान लिखिए. पर्यावरणावरती आपण खूप काही लिहू शकतो. आपण आपल्या घराच्या आजूबाजूला झाडं लावतो, शेतामध्ये, गावाला पाणी वाचवा, पाणी जिरवा ह्या योजना गावाकडे राबवतो, यामध्ये आपला हातभार लावला जातो. आपल्या शेताच्या बांधाच्या कडेला आपण झाड लावले, याहीमध्ये आपलं आहे. त्यानंतर प्लास्टिकची पिशवी आपण वापरत नाही, यामध्ये सुद्धा आपलं योगदान आहे. असं तुम्हाला जे वाटेल त्या विषयावरती तुम्ही 2 गुणांचं लिहू शकता. ही प्रश्न आहे, निम्नलिखित प्रश्नों के लगभग उत्तर 800 या 100 शब्दों में लिखिए, कोई दो, 3 6 मार्कांसाठी आहे, म्हणजे 2 2 3 3 गुणांसाठी. निराला जी की चारित्रिक विशेषताएं लिखिए. पॅसेज वाचून याचे उत्तर तुम्ही लिहू शकता. पापा के 4 हथियार निबंध का उद्देश्य स्पष्ट कीजिए. कोणते हतियार होते पापांचे 4, तर त्याचा उद्देश काय होता तो स्पष्ट लिहायचा आहे. ह्याच्या त्यानंतर तिसरा आहे उठो बेटो बेटो बेटी उठो पर धरती पर निगाह रखकर, इस पंक्ति की निहित सुगंधी माँ के स्पष्ट शब्द लिहा. तुम्हाला हे स्थूल वाचनामध्ये आहे या प्रश्नांचे उत्तर तुम्ही वाचलं असेल तुम्हाला लगेच उत्तर येईल. निम्नलिखित शब्दों के प्रश्न का एक उत्तर लिखे. बैद्यनाथजी नाही याचं बद्रीनाथ उत्तर येत आहे, बद्रीनाथ.
कोख काया कहाणी हिंदी के अनुवादक का नाम, कन्हैयालाल मिश्र प्रभाकर के निबंध संग्रह का नाम आणि आशाराणी वोराजी की रचनाएं याची उत्तर तुम्हाला माहीत असतील, तुमच्या पुस्तकमध्ये दिलेले आहेत. त्यानंतर विभाग 2 पद्य ह्या 20 गुणांसाठी आहे. यामध्ये पद्य म्हणजे कविता, तुम्हाला कविता दिलेली आहे पूर्ण. बल नहीं होता सताने के लिए, वह पीड़ित को बचाने के लिए होता है. बल मिला ही तो बल बन सको, उठो और पीड़ितों को न्याय दो. जिसकी मंजिल का पता रहता है, पथ के संकट को वही सहता है. एक दिन सिद्धि के शिखर पर बैठ अपना इतिहास वही कहता है. कृती पूर्ण कीजिए. पहा या ठिकाणी बल किसके लिए होता है, बल कशासाठी वापरला जातो, म्हणजे आपली शक्ती कशासाठी वापरला जातो, पीडितों को बचाने के लिए आणि न्याय दिलाने के लिए. ही दोन दोन गुण एक गुणासाठी दोन आहेत, म्हणजे अर्ध्या अर्ध्या मार्क्ससाठी दोन आहेत. त्यानंतर जिस मंजिल का पता रहता है वह क्या करता है, कवितेमध्ये पहा. जिसको मंजिल का पता रहता है पथ के संकट को वही सहता है, म्हणजे मार्गावर येणाऱ्या संकटांना सहन करण्यासाठी तो शिकून घेतो. या ठिकाणी लिहू शकता तुम्ही, जेवढे संकट येतात तेवढ्यावरती तो सहन करायला शिकतो. निम्नलिखित शब्दों के लिंग पहचान कर लिखिए. मंजिल स्त्रीलिंग, पथ पुल्लिंग, सिद्धी स्त्रीलिंग आणि इतिहास पुल्लिंग. Then after तिसरा आहे हा 2 गुणांसाठी. काय विचारलं आहे, मानव सेवा ही सच्ची सेवा है, इस विषय पर अपने विचार लिखिए. अपने विचार म्हणजे स्वमत आहे, तुमचं स्वतःचं मत. तर या ठिकाणी तुम्ही अपने विचार हे लिहायचे आहेत 40 ते 50 गुणांसाठी. मानवसेवा हीच खरी ईश्वर सेवा आहे, मानवताच सर्वात मोठा धर्म आहे, यावरती तुम्ही लिहू शकता 2 गुणांसाठी. 12वीची मुलं आहात तुम्ही, इयत्ता 12वी, त्यामुळे चांगल्या पद्धतीने अजून लिहू शकता. हे दुसरा पद्यांश आहे. गज़लों से खुशबू बिखराना हमको आता है, चट्टानों पर फूल खिलना हमको आता है, परिंदों को शिकायत है कभी तो सुन मेरे मालिक, तेरे दानों में शायद लगा है धुन मेरे मालिक. इस जिंदगी के चंद सवालों में खो गए, सारे जवाब उनमें उलझाने में खो गए. चट्टानी रातों की जुगनू कि वह संवारा करती गई, बरसों से एक सुबह हमारा नाम पुकारा करती है. अशी कविता आहे. यामध्ये प्रश्न पहिला विचारलेला आहे, उत्तर लिखे, 1 गुणांसाठी आहे. परिंदों की यह शिकायत है, काय शिकायत है की मेरी मालिक की सुनो आप लोग, ही शिकायत आहे. हमारी ज़िंदगी इनमें खो गई है, कि इनमें सारे सवाल और जवालों में उलझी पड़ी है, हमारी ज़िंदगी इसी में ही गई है, असं कवीचं मन आहे, मत आहे. निम्नलिखित शब्दों के लिए पद्यांश में आए हुए समानार्थी शब्द, हे जे शब्द आहेत या शब्दांचा अर्थ सेम याच अर्थाचे शब्द पाठामध्ये पद्यांशमध्ये कोणते आलेले आहेत ते लिहायचं आहे. सुगंधला खुशबू आलेला आहे, पक्षीला परिंदे आलेला आहे, उत्तरला जवाब आणि जीवनला जिंदगी असे शब्द याच्यामध्ये आलेले आहेत.
इथे पाहू शकता, खुशबू, पक्षीला परिंदे, उत्तरला जवाब आणि जीवनला जिंदगी. त्यानंतर जीवन के प्रति आशावादी दृष्टिकोन इस विषयावर 40 पर 50 शब्द लिखे. म्हणजे काय आशावादी म्हणजे काय? पॉझिटिव्ह विचार, पॉझिटिव्ह सोच. जीवन के प्रति अपना जीवन में कभी निराशा नहीं माननी चाहिए, कौन सी भी चीज़ पे हार नहीं माननी चाहिए, क्योंकि ज़िंदगी का बदलाव यही नियम है. अलग अलग जो संकटें आती है उससे रास्ता निकाल के हमको आगे जाना है, यही इसका दृष्टिकोण रखना चाहिए, ये कविता का कहना है. नेक्स्ट है, निम्नलिखित मुद्दे के आधार पर वृंद के दोहे कविता के रचे रसास्वाद स्वादन कीजिए. रचनाकार का नाम वृंद था. पंक्तियाँ आपको जो पसंद आती है वो दो पंक्तियाँ उसमें लिखिए, उसका आपको क्यों पसंद है उसका दो लाइन में कारण लिखिए. और कविता का केंद्रीय भाव मतलब म्हणजेच मध्यवर्ती कल्पना कवितेची तुम्ही लिहायचं आहे. जर यांना कोणाला जर हा कविते के दोहे हा जर कठीण वाटत असेल तर पुढचा प्रश्न आहे, पेड़ से जीने की आशा मिलती है, इस कथन पर आधार पर पेड़ होने के अर्थ कविता का रसास्वाद लिखिए. पहा, जरी तुम्हाला हा प्रश्न येत नसेल वृंद के दोहे, तर तुम्ही पेड़ से जीने की आशा मिलती है हे तुम्ही मनाने न अभ्यास करता लिहू शकता अतिशय चांगल्या पद्धतीने. निम्नलिखित प्रत्येक प्रश्न का केवल एक वाक्य में उत्तर लिखिए. नई कविता के अन्य कविता के नाम, गुरु नानक की प्रमुख रचनाओं का नाम, लोकगीतों के दो प्रकार और दोहा छंद की विशेषताएं याची उत्तरं तुम्ही पॅसेजमध्ये पहा आणि सोपं आहे. विशेष अध्ययन विभाग 3, निम्नलिखित काव्य पंक्तियाँ पढ़कर सूचना के अनुसार कृतियाँ पूर्ण कीजिए. घाट से आते हुए कदम्ब के नीचे खड़े कनु को ध्यानमग्न देवता समझ प्रणाम करके जिस राह से तू लौटती है बावरी, आज उस राह से लौट, अशी ही कविता आहे. कवितेमध्ये छान रचना दिलेली आहे. कविता पूर्ण वाचून घ्या तुम्ही. उत्तर लिखिए. कनु वृक्ष के नीचे खड़े थे. कनु कौन से वृक्ष के नीचे खड़े थे? तो कदम्ब. राधा इन्हें प्रणाम किया करती है, ध्यानमग्न को प्रणाम करती है. आकृति पूर्ण कीजिए. आकृति इथे लिहिले तुम्हाला. इसमें पता चला रहा है कि कृष्ण की सेनाएं युद्ध में भाग लेने जा रही है.
65.
कृष्ण की 18 अक्षौहिणी सेना आहे. म्हणजेच काय, अक्षौहिणी म्हणजे काय, तर एवढी ही सेना म्हणजे घोडदळ, पायदळ, अश्वमर्दन, एवढं सारं सैन्याचं जे पद होतं, एवढं सैन्यदल जे होतं कृष्णाचं, ते दुर्योधनाने मागणी केल्यानंतर एवढं सगळं सैन्यदल दुर्योधनाकडे गेलेलं होतं आणि एकटा सारथी म्हणून, अर्जुनाची सारथी म्हणून कृष्ण अर्जुनाच्या बाजूने लढायला तयार होता. म्हणजे कृष्णाच्या सर्व सैन्याने यामध्ये भाग घेतलेला होता महाभारतामध्ये, असा याचा अर्थ होतो. तर पहा पुढे काय दिलेलं आहे. निम्नलिखित या ठिकाणी तुम्ही इथे लिहू शकता अक्षरोहिणी, 18 अक्षरोहिणी सेना आहे म्हणून. यामध्ये तुम्ही पाहू शकता निम्नलिखित शब्दों के लिए पद्यांश में आए हुए समानार्थी शब्द लिखे. ईश्वर, देवता, पगली, बावरी, लढाई, युद्ध, रास्ता, राह हे त्याचे समानार्थी शब्द आहेत. प्रेस में जो समाज प्रेस से प्रेम से ही समाज में शांति स्थापित हो सकती है, इस विषय पर अपने विचार 40 या 50 शब्द में लिखिए. बरोबर आहे. युद्ध हा काही अंतिम पर्याय नाही आहे. युद्धाने जग जिंकता येत नाही. जसं प्रेमाने जग जिंकता येतं तसं युद्धाने जग जिंकता येत नाही. हे आजही कलियुगामध्ये सुद्धा साध्य आहे. महाभारत हे जे झालं त्याच वेळेस जर समझोता झाला असता तर कदाचित एवढी मोठी मनुष्यहानी, प्राणीहानी वाचली असते आणि महाभारत टाळताही येऊ शकत होतं. परंतु समजदारी आणि प्रेम भावना आणि समंजसपणा हे फार महत्त्वाचं आहे. तर यावरती आधारित आत्ताच्या युगामध्ये सुद्धा जर भांडणं कलह जिथे होत असतील या ठिकाणी जर प्रेमाने मार्ग काढला, समजूतदारपणे मार्ग काढला तर शांती स्थापित होते. हे यावरून आजही हे सिद्ध होत आहे. हे असे आपले विचार तुम्ही जे आहे ते 50 ते 40 शब्दामध्ये लिहा. इथे तुम्हाला 2 पैकी 2 गुण नक्कीच मिळतात. तुमचं मत इथे लिहायचं आहे तुम्हाला. निम्नलिखित शब्द के किसी एक प्रश्न का उत्तर लगभग 80 या 100 शब्द में लिखिए. इथे तुम्हाला 2 प्रश्न दिलेत पहा 4 गुणांसाठी. एका प्रश्न म्हणजे 4 गुणांचा प्रश्न आहे. कवि ने कनुप्रिया काव्य के युद्ध में भयंकरता का ज्वलन चित्रण किया है, स्पष्ट कीजिए. राधा की दृष्टि जीवन का सार्थकता स्पष्ट कीजिए. एक तर राधाचं जीवनाचा दृष्टिकोन कसा होता पाहण्याचा, त्या दृष्टीने तुम्ही त्याची सार्थकता स्पष्ट करा, किंवा कवीने जे सांगितले कनुप्रिया के काव्य युद्ध की भयंकर ज्वलंत चित्रण, युद्ध किती भयंकर असू शकतं आणि ते कशा प्रकारे त्याचं चित्रण केलं आहे हे तुम्ही तुमच्या पद्धतीने स्पष्ट करू शकता. व्यावहारिक हिंदी अपठित गद्यांश एवं परिभाषिक शब्दावली 20 गुणांसाठी आहे. विभाग 4 व्यावहारिक हिंदीमध्ये पहा ग्रामर बेस क्वेश्चन्स आहेत. तर या ठिकाणी तुम्हाला काय दिलेले आहे, अपने कनिष्ठ महाविद्यालय में मनाने जाने वाले हिंदी दिवस समारोह के सूत्रसंचलन का प्रारूप तयार कीजिए. खरं तर इयत्ता 10वीमध्ये हे सूत्रसंचलन तयार करा असे प्रश्न येतात, परंतु 10वी 12वीमध्ये सूत्रसंचलन ऑलरेडी दिलेलं आहे आणि त्यावर आधारित तुम्हाला प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. सूत्रसंचलन संपूर्ण तुम्ही पाहू शकता. परिच्छेद पढ़कर सूचना अनुसार कीजिए. परिच्छेद तुम्ही वाचून घ्या. ठिकाणी पहा तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे, फीचर लेखने की विशेषता आहे. काय काय आहे फीचर लेखनाच्या विशेषता? राष्ट्रीय स्तर पर भी सभी विषयों का समावेश असतो. सत्यता फीचर का मुख्य तत्व आहे. समसामयिक होता है, असं फीचरचे काही विशेषता हे आहेत. दूसरा प्रश्न है, निम्नलिखित शब्दों के परिच्छेद में आए हुए प्रत्यययुक्त शब्द ढूंढकर लिखिए. सत्य, सत्यता, राष्ट्र, राष्ट्रीय असे जे शब्द आलेले आहेत. त्यानंतर प्रयुक्त शब्दों के प्रत्यय निकाल कर परिच्छेद में आए हुए मूल शब्द लिखिए. सार्थकताचा सार्थक हा मूळ शब्द आहे, अच्छाईचा अच्छा हा मूळ शब्द आहे. सार्थकता, ता म्हणजे ता किंवा आ लावलेला आहे आणि अच्छाला ई लावलेला आहे, अच्छाई. तर हे दोन शब्द त्याचे वेगळे आहेत, बरोबर. नेक्स्ट आहे मेहनत करने वालों को ही सफलता मिलती है, इस विषय पर 40-50 शब्द. बरोबर आहे. जो कष्ट घेईल त्याला त्याचं फळ मिळणार आहे हे नक्की आहे. आता तुम्ही SSC बोर्डचा पेपर लिहितात किंवा HSC बोर्डचा पेपर लिहितात, तुम्ही जर मेहनत केली असेल, चांगला अभ्यास केला असेल तर तुम्हाला गुणसुद्धा नक्कीच चांगले मिळणार आहेत. मेहनत करने वालों को ही सफलता मिलती है. जो बच्चे ने अच्छे से पढ़ाई नहीं की, जो बच्चे ने अच्छे पेपर नहीं लिखे, उनको सफलता कैसे मिलेगी और मार्क्स भी कैसे कैसे अच्छे आएंगे? ये तो सादा सिंपल उदाहरण है, ये तो आप अच्छे से लिख सकते हो. इधर आपको 2 मार्क्स आराम से मिल जाएंगे. नेक्स्ट क्वेश्चन है, निम्नलिखित में किसी एक उतारा का लगभग 80 या 100 शब्दों में लिखिए. प्रकाश उत्पन्न करने वाले जीवों की वैज्ञानिक अध्ययन की दृष्टि से जानकारी लिखिए. आणि दुसरा है ब्लॉग लेखन में बरती जाने वाला सावधानियों का प्रकाश डालिए. याच्यामध्ये काय काय धोकादायक गोष्टी आहेत ब्लॉग लेखनमध्ये याही तुम्हाला माहिती आहेत. आता सगळा AI जमाना आहे, सोशल मीडिया खूप पॉवरफुल झालेला आहे, त्यामुळे तुम्ही ब्लॉग लेखन हे तुम्ही चांगल्या प्रकारे सांगू शकता. आता समजा काही मुलांना हे जर कठीण वाटत असेल ब्लॉग लेखन वगैरे, हे जे 80 ते 100 गुणां शब्दामध्ये लिहायचं असेल, हे जर असेल तर या ठिकाणी अथवा हा ऑप्शन दिलेला आहे. काय अथवा ऑप्शन, चला पाहूया आपण. मला असं वाटतं हा ऑप्शन मुलांसाठी सर्वात सोपा असणार आहे. सही विकल्प चुनकर रिक्त स्थानों की पूर्ति कीजिए. पल्लवन का अर्थ क्या होता है? विस्तार. फीचर लेखन डैश डैश होता है, ज्ञानप्रद. मैं उद्घोषण की भूमिका पूरी डैश डैश से निभाता हूँ, निष्ठा. उल्लू रात के अंधेरे में डैश डैश देखता है, दूर की देखता है, ना नज़दीक सी, दूर की देखता है. हे त्याची उत्तर आहेत. निम्नलिखित हे तुम्ही केलं तर तुम्हाला काही आवश्यकता नाही तो उत्तर लिहायची. 4 गुण तुम्हाला इथेच मिळून जातात या चारही ऑप्शनमध्येच. नेक्स्ट आहे, निम्नलिखित अपठित पद्यांश पढ़कर सूचना के अनुसार कृती कीजिए. हा अपठित म्हणजे पाठाच्या बाहेरील हा पॅराग्राफ आहे. अंग्रेज पिता थे जो अपने बच्चों के साथ भाग रहे थे, हंस रहे थे और खेल रहे थे. उधर भारतीय पितृदेव भी थे जो बुजुर्गों को अपने चारों तरफ लपेटे धन संपदा के लक्षणों का प्रदर्शन करते हुए चल रहे थे. असा हा संपूर्ण पॅराग्राफ आहे, तुम्ही पाहू शकता. पॅसेज यावरती काही प्रश्न आधारित आहे, तुम्हाला लिहायचे आहेत. अंग्रेजी रमणीयों की विशेषता आहे, काय काय विशेषता होती त्यांची पहा. तेज चलती थी, हंसने में लाज नहीं रहती थी, दो दो तीन तीन चार चार टोले में रहती थी, निशंक और निरापद थी. बरोबर, तर हे त्याची उत्तरं आहेत. नेक्स्ट प्रश्न विचारला, निम्नलिखित शब्दों को वचन बदल कर लिखिए. रमणी रमणीया, बच्चे बच्चा, घोड़ा घोड़े, आंखें आँख. भारतीय नारी इस संविधान पर अपने सोच विचार लिखिए. भारतीय नारी ही आपली संस्कृतीला धरूनच चालते आणि सुसंस्कृत असते, याविषयी तुम्हाला काय जे लिहिता येईल ते तुम्ही लिहून घ्या. नाही काही सुचलं तर तुमची आई किंवा आजीला समोर आदर्श ठरवा आणि त्यांच्याविषयी 5-10 ओळी तुम्ही लिहून काढा. परंतु प्रश्न जाऊ देऊ नका. 2 गुणांचे प्रश्न तुम्हाला आरामात इथे उत्तर मिळून जाणार आहे.
सर्वात सोपा आणि तुम्हाला आवडणारा प्रश्न, काही जणांना आवडत नसेल कदाचित, परंतु सोपा आहे. तसं पाहिलं तर खूप सोपा आहे, कठीण काहीच नाही. निम्नलिखित शब्द में किन्हीं चार के पारिभाषिक शब्द लिखे. 4 गुणांसाठी आहे हा. या 8 पैकी कोणतेही 4 तुम्ही करू शकता. परंतु पहा, सेन्सस ऑफिसर जनगणना अधिकारी, एनरोलमेंट म्हणजे नामांकन, नामांकन म्हणजे क्रमांक दिले जातात 1 2 3 असे. फिक्स डिपॉझिटला सावधी जमा असं म्हटलं जातं. ट्रान्झॅक्शनला लेनदेन, स्पीड म्हणजे गती, ग्राफिक टेबल म्हणजे ग्राफिक तालिका, अँटीसेप्टिक रोगानुरोधक, आउटपुट निकास. तर अशा प्रकारे 4-4 गुणांचं तुम्ही मार्क्स कन्फर्म करत चला. पुढे आहे विभाग 5 व्याकरण, अंक 10, 10 गुणांसाठी हा प्रश्न आहे. कृती 5 आहे. निम्नलिखित वाक्यों में किन्हीं दो वाक्यों का काल परिवर्तन कीजिए. कोष्टक में दिए गए सूचना. तुम्हाला पाहिजे 4 दिलेले आहेत, यापैकी कोणतेही 2 जे आहेत तुम्ही वाक्य परिवर्तन करायचं आहे. सामान्य भूतकाळ बनवा किंवा सामान्य भविष्यकाळ, अपूर्ण वर्तमानकाळ, पूर्ण भूतकाळ, तुम्हाला जे सोपं वाटेल ते अतिशय सोपं आहे. यामध्ये काही कठीण नाही, कारण आपण इयत्ता 5वी ते 10वीपर्यंत याचा अभ्यास करत आलेलो आहोत. निम्नलिखित पंक्तियों में उद्घृत अलंकार पहचान कर नाम लिखिए, कोई दो, कोणते दोन तुम्हाला शब्द लिहायचे आहेत. त्यानंतर निम्नलिखित पंक्तियों में उद्भूत रस पहचान कर लिखिए. या ठिकाणी पहा, रस लिहायचे तुम्हाला या ठिकाणी, आणि अलंकार, अलंकार आणि रस. तू दयालु दीन हा, तू दानी हा भिकारी, भक्तिरस आहे हा. प्रसिद्ध पातकी तू पापपुंजहारी. या ठिकाणी अद्भुत रस आहे. एक अचंबा देखा रे भाई, ढाढा सिंह चरावे गाई, पहले पूत पाछे माई, चेला के गुरु लागे पाई. अद्भुत रस. माटी कहे कुम्हार से, तू क्या रोंदे से मोहे, एक दिन ऐसा आएगा मैं रोंदूंगी तोहे. कहा कैकेयी क्रोध, दूर हट दूर हट निर्बाध, द्विजावीय रस में विष मत घोल. इथे रौद्र रस आहे, या ठिकाणी रौद्र रस आहे. कहा कैकेयी सद्रोष सक्रोध, दूर हट दूर हट निर्बोध. तर या ठिकाणी रौद्र असे दोन, इथे भक्तिरस, अद्भुत रस आणि रौद्ररस. तर या ठिकाणी दोन्ही कोणतेही दोन तुम्ही लिहा. 9 रसापैकी कोणतेही तुम्ही तिथे 2-3 रस दाखवून द्या. निम्नलिखित मुहावरे के शब्दों के दो अर्थ लिखकर वाक्य में प्रयोग कीजिए. आंखें बिछाना, किसी की राह देखना. मम्मी गांव से आ रही थी बहुत दिनों के बाद, तो मुझे रात भर नींद नहीं आई, नहीं तो मेरे रास्तों में मैंने आंखें बिछाया, असं त्याचं वाक्य तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर चल बसना, चल बसना म्हणजे कायमचं जाणं किंवा त्या ठिकाणावरून गायब होणं. मेरे दादाजी बहुत बूढ़े थे, वो अभी 85+ थे, तो अभी वो चल बसे, असंही लिहू शकता तुम्ही. जान बख्शना, किसी को माफ़ कर देना. माझ्या एका मित्राशी मेरा झगड़ा हुआ था, तो उसने मेरी जान बख्श दी, ऐसा काही लिहू शकता तुम्ही, खूप सोपं आहे. निम्नलिखित वाक्यों को शुद्ध करके वाक्य फिर से लिखिए. वाक्य फिर से लिखिए. शुद्ध करायचे. कई कही आहे, तोडनी है, रूढ़ियों को तोड़नी है, परंपराओं तो नहीं. मौसी फिर उसी कुर्सी पर आकर बैठ गई. मौसी. आज के बच्चे वैज्ञानिक युग में पल रहे हैं. वैज्ञानिक शब्द चुकलेला आहे. तर अशा प्रकारचे हे जे शब्द आहेत हे तुम्ही लिहून अशा प्रकारे संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. आता लगेच इंग्लिश विषयाची प्रश्नपत्रिका तुम्हाला घेऊन येते आणि आपल्या या चॅनलवरती सर्व इयत्ता 10वी 12वीच्या संपूर्ण प्रश्नपत्रिका तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता. या 2026मध्ये इयत्ता 10वी 12वी फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिकासुद्धा आपल्या या चॅनलवर येणार आहेत. तुम्ही यासाठी चॅनलला भरभरून प्रतिसाद द्या. लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.